तेलंगणा राज्यातील कांची गचिबौली जंगल जवळपास चारशे एकरमधील जंगल आज I T हबसाठी उद्ध्वस्त केला जाता. जवळपास शेकडो जेसीबी, शेकडो बुलडोजर आज जंगल उद्ध्वस्त करतात. महत्वाची गोष्ट अशी की तेका हैदराबादचा लंग सुद्धा म्हणजे फुफ्फुस म्हटलं जाता. असा चारशे एकरमध्ये कांची गचिबौली जंगल आज तोडला जाता. कारण एकमेव असा I T hub सरकाराक थंय उभो करूचा असा. आता जंगल उद्ध्वस्त झाल्यानंतर पशु, पक्षी, प्राणी आणि जंगली झाडा अशी जवळपास मिळून आठशे प्रकारचे प्रजाती थंयना नष्ट होतले, ज्यामध्ये पशु असत, पक्षी असत, जंगली प्राणी असत आणि झाडा असत. जवळपास दोन ते चार अंशने तापमान थंयला वाढतला. बरेच तरुण वर्ग आणि जे स्थानिक असत त्या जंगल तोडीक, त्या जंगल जा उद्ध्वस्त केला जाता ताका विरोध करताना दिसतात आणि विरोध करणाऱ्यांका, कायदेशीर लढाई लढणाऱ्यांका सरकारकडून लाठीचार्ज केलो जाता. आता तुम्ही म्हणताला ह्या सगळा हैदराबादमध्ये चालला, त्याच्याशी आमचो काय संबंध? तर मूळ मुद्द्यावर येऊया. ही गोष्ट सुरू असताना हैदराबादमधील कांचीबौली जंगल जेव्हा उद्ध्वस्त केला जात असताना सिंधुदुर्गात एक महत्त्वाची गोष्ट घडली आणि ती गोष्ट असा, सिंधुदुर्गातील सावंतवाडी आणि वेंगुर्ल्यातील जवळपास आठ गावांका मायनिंग पुनर्सर्वेक्षणासाठी संमती दिली गेली आहे. तर गोष्ट असा, सावंतवाडी तालुक्यातील तीन गावा तीन गावा मळेवाड, आजगाव आणि धाकोरा आणि वेंगुर्ल्यातील आसोली, सकेलखोल, आरवली, सनसुरा आणि बांद अशा पाच गावांका मायनिंग सर्वेक्षणासाठी जे एस डब्ल्यू कंपनी तत्कालीन जे खनिज अधिकारी होते चैताली सावंत यांच्याकडून परवानगी दिली गेली आहे. म्हणजे महत्त्वाचा मुद्दो असो असा की जो निसर्गसंपन्न आपण सिंधुदुर्ग म्हणतो, त्याआधी आपण दोडामार्ग तालुक्यातील कळणे आणि त्यानंतर वेंगुर्ला तालुक्यातील रेडी गाव उद्ध्वस्त होताना बघितला. पाण्याचे थंय ना जे स्रोत होते, जलसाठे होते ते नष्ट झाले, पिण्याच्या पाण्याचे हाल झाले, जंगल उद्ध्वस्त केला गेला आणि आता सुरू असा दापोली तालुक्यातील मांदिवली गावात मायनिंग. स्थानिक लोक विरोध करतात, पण सरकारकडून सत्तेचा वापर केलं करून सगळं विरोध मोडून काढलं जाता. आज सिंधुदुर्गातील आठ गावात मायनिंग सर्वेक्षणासाठी संमती दिली गेली आहे. म्हणजे आणि महत्त्वाची गोष्ट अशी असा की सिंधुदुर्गातील अजूनही जवळपास एकशे वीस गावांवर मायनिंगची टांगती तलवार असा. म्हणजे सांगूची महत्त्वाचो मुद्दो असो, जर तुम्ही म्हणत असात की आजगावात मायनिंग होता, धाकोऱ्यात मायनिंग होता, सास आसोली गावात जर मायनिंग होता, तर त्याचा आमका काय करूचा असा? तर मायनिंग ही अशी कीड असा की एकदा ती पोखरून झाली की ती दुसऱ्या गावाक लागतली. त्यामुळे ते आता जात्यात असत, तुम्ही सुपात असाय, जोपर्यंत जात्यातले भरडले जाणार नाही सुपातले हसत असतले, पण जात्यातले भरडून झाले का सुपातल्याचो नंबर लागतलो, ही गोष्ट सगळ्यांका कळाक होई. महत्वाची गोष्ट, अजून एक महत्वाचो मुद्दो नमूद करू सारखो महत्वाचो वाटता, ज्या आसोली गावाचा मायनिंग सर्वेक्षणासाठी नंबर लागलो तो आसोली गाव सिंधुदुर्गातील म्हणा, कोकणातील म्हणा किंवा राज्यातील सुरुंगी उत्पादनात एक नंबराक असा आणि याचा आर्थिक उत्पन्न जवळपास वार्षिक आर्थिक उत्पन्न वार्षिक उलाढाल पाच कोटीच्या बाहेर असा. फक्त सुरुंगीच्या कळ्यातून, सुरुंगीच्या फुलातून होणारा उत्पन्न जर आसोली गावाचा वार्षिक उत्पन्न जर पाच कोटीचा असा आणि मायनिंगमध्ये जर या सगळ्या उद्ध्वस्त होणारा असतात तर माका सांगा आपण विकासाची व्याख्या खयच्या दृष्टीन बघूचो प्रयत्न करतो. ज्या सिंधुदुर्गात सिंधुदुर्ग किंवा कोकण म्हणा जो जगाक आंबे, काजू, फणस, कोकम, जांभळा आणि अजून असे कोकणी मेवे असत जो पुरवता, पण सध्या परिस्थिती अशी चालली आहे, मुंबई मुंबई पुण्यात आंबा महोत्सव, काजू महोत्सव भरतो आणि कोकणाक मायनिंग होता. तर सगळ्यांका एक कळकळीची विनंती असा की लवकरच मायनिंगचं सर्वेक्षण होणार असा, तर सगळ्यांनी एकजुटून विरोध करूया. कोकणाचे विनाशकारी प्रकल्प येतात, रिफायनरी म्हणा, सध्याच आत्ताच बातमी दोन दिवसापूर्वी अशी इली की अणुऊर्जा प्रकल्पाक सुद्धा सरकार परवानगी देण्याच्या तयारीत असा. म्हणजे अणुऊर्जा प्रकल्प, त्यानंतर रिफायनरी आणि आता मायनिंग अशा विध्वंसकारी प्रकल्पात कोकण भरडलो जाता आणि ताका आपण सगळ्यांनी विरोध करणं गरजेचं असा. विरोध ह्यो विरोधाक नाही करूचो असा तर यातून बरेच दुष्परिणाम होतले आणि ते आपल्या पिढ्यान पिढ्या सगळ्या पिढ्या पिढ्यांका भोगूचे लागतले.